विश्वास नाही बसत हो, घरी बनवलेल्या केक प्रिमिक्स पासून इतका super soft tasty chocolate cake बनलाय. स्पॉन्जी तर बघा काय सुरेख झालाय.
नमस्कार, मी संगीता तुम्हा सर्वांचं माझ्या मुदपाक खाण्यामध्ये मनापासून स्वागत करते. केकच्या रेसिपीज तर आपण नेहमी बघतो. आज आपण केक प्रिमिक्स बनवणार आहोत आणि त्या केक प्रिमिक्स पासून आपण केकही बनवणार आहोत. प्रिमिक्सचं सगळं साहित्य मी तुम्हाला मेजरिंग कपच्या साहाय्याने दाखवणार आहे. याचं वजनी प्रमाणही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून तुम्ही बघून घेऊ शकता. केकसाठी जे प्रमाण मी तुम्हाला दाखवणार आहे ते अगदी जसंच्या तसं वापरायचं आहे. केक सॉफ्ट होण्यासाठी केकचं प्रमाण परफेक्ट असलं पाहिजे आणि त्याचं टेम्परेचर परफेक्ट असलं पाहिजे. तर चला करूया सुरुवात केक प्रिमिक्स बनवायला आणि त्यानंतर केक बनवूया आपण.
आज गॅसवर केक बनवते, तर 10 मिनिटांसाठी कढई आपल्याला झाकण ठेवून प्रीहीट करून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. ओव्हनमध्ये जर केक बनवणार असला तर ओव्हन 170 डिग्री सेल्सिअसला प्रीहीट करून घ्यायचं आणि 35 ते 40 मिनिट केक ओव्हनमध्ये बेक करून घ्यायचं. आता साहित्य बघून घेऊया. 1 कप मैदा घ्यायचा आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने त्याला हलका दाबून घ्यायचा आणि छान लेवल करून घ्यायचा. असा परफेक्ट मेजर केलेला 1 कप मैदा आपल्याला घ्यायचा आहे. अगदी तशाच पद्धतीने पाव कप कोको पावडर घेतली आहे. अर्धा कप आणि पाव कप म्हणजे पाऊण कप पिठी साखर घेतली आहे. 1/3 कप म्हणजे पाव कप आणि वरती 2 टेबलस्पून इतकी मिल्क पावडर घेतली आहे. 1 सपाट टीस्पून बेकिंग पावडर घ्यायची आहे. अगदी तसाच अर्धा सपाट टीस्पून बेकिंग सोडा घ्यायचा आहे. आणि हे सगळे जिन्नस एका चाळणीतून आपल्याला चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे जाड पार्टिकल्स असतील ते निघून जातील. तर आपलं हे केक प्रिमिक्स आता तयार झालंय. साहित्य सगळं ज्या प्रमाणात दाखवलंय त्या प्रमाणात तसंच्या तसंच घ्यायचं, त्यामुळे केक खरंच खूप सॉफ्ट होतो. एअरटाईट बरणीमध्ये किंवा झिपलॉकच्या बॅगमध्ये तुम्ही हे प्रिमिक्स स्टोअर करून ठेवू शकता. केक प्रिमिक्स रेडी असेल तर तुम्ही कधीही पटकन केक बनवू शकता. आता या केक प्रिमिक्सचा आपल्याला केक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी घालणार आहे पाव कप रिफाईंड तेल. रिफाईंड तेलाचाच आपल्याला वापर करायचा आहे. इतर कुठलं तेल वापरलं तर त्याने केकला वास येऊ शकतो.
याशिवाय 1 टीस्पून चॉकलेट इसेन्स घालते. हे थोडं मिक्स करून घ्यायचं आणि कोमट दूध घालून आपल्याला हे भिजवून घ्यायचंय. त्याकरता मी 1 कप दूध घेतलंय. सगळं दूध एकदाच घालायचं नाहीये, लागेल तसं तसं दूध थोडं थोडं घालून आपल्याला हे नीट भिजवून घ्यायचंय. मिश्रण एकदम प्लेन भिजवायचंय, त्यामध्ये कुठलेही लम्प्स किंवा गाठी राहता कामा नये. या कन्सिस्टन्सीचं मिश्रण तयार झालं पाहिजे बघा. हे मिश्रण आता आपल्याला केक टीन मध्ये घालून घ्यायचंय. त्याकरता केक टीन रेडी करून घेऊया. केक टीनला ऑइल लावून ब्रश करून घेते आणि त्यामध्ये एक बटर पेपर घालून घेते. बटर पेपर जरी घातलेला असला तरीही आपल्याला केक टीनला ऑइल करून घ्यायचंय, म्हणजे केक आपला सहज निघून येतो. आता त्यामध्ये केकचं मिश्रण ओतून घ्यायचंय. स्पॅच्युलाच्या साहाय्याने सगळं क्लीन करून आपल्याला हे मिश्रण यामध्ये ओतून घ्यायचंय आणि केक टीन असा ठोकून घ्यायचंय, म्हणजे आतलं मिश्रण सेट होतं. आता प्रीहीट झालेल्या कढईमध्ये एक उंच स्टँड ठेवून घेते, त्यावर केकचं टीन ठेवते आणि झाकण नीट लावून घेते. झाकणामध्ये गॅप असू देऊ नका, म्हणजे वाफ निघून जाणार नाही. पहिले 5 मिनिट गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. त्यानंतर मध्यम फ्लेमवर 35 ते 40 मिनिटांसाठी केक बेक करून घ्यायचा आहे. झाकण सारखं सारखं उघडायचं नाही. आता 35 मिनिटांनंतरच मी हे झाकण उघडून चेक करून बघीन. आता 40 मिनिट झालेत. हा केक आपण चेक करून घेऊया. केकमध्ये एक टूथपिक घालून बघूया. टूथपिक जर क्लिअर आली तर हा केक झालाय आणि जर टूथपिकला चिपकून आलेलं असेल मिश्रण तर मग 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला पुन्हा हे झाकून ठेवायचंय. आपली टूथपिक तर एकदम क्लिअर निघून आली आहे, म्हणजे आपला केक तयार झालाय. मी आता गॅसची फ्लेम बंद करून घेते. फक्त 5 मिनिटांसाठी हा केक मी असाच झाकून ठेवते आणि त्यानंतर मग हा केक गार करायला काढून घेईन. हा केक आता आपल्याला गार करून घ्यायचा आहे. त्यानंतर मग मी तो टीन मधून काढून घेईन. केक गार झालाय आता. केक गार झाल्यानंतरच आपल्याला काढून घ्यायचा आहे. केकच्या कडा मी अशा सुरीच्या साहाय्याने सुट्या करून घेते. आता अलगद हा केक आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. खाली ठेवलेला बटर पेपर मी अलगद काढून घेते. आपला सुपर सॉफ्ट स्पॉन्जी केक तयार झालाय. किती स्पॉन्जी झालाय बघा.
खूप सुंदर झालाय, तितकाच टेस्टी पण झालाय आणि अगदी घरच्या साहित्यातून बनवलेला असल्याने हा केक खूप स्वस्तही पडतो. तुम्ही जर केकचा बिझनेस करत असाल तर असे प्रीमिक्सेस बनवून ठेवणं तुम्हाला खरोखरच खूप सोयीचं आहे. हा माझा केकचा पहिला व्हिडिओ होता. यापुढेही भरपूर सारे प्रीमिक्सेस आणि केक बनवूया आपण. कट करून घेऊया. टेस्ट तर करायलाच पाहिजे.
तर आपला स्पंज चॉकलेट केक रेडी आहे. मस्त आहे. तुम्ही पण बनवा आणि एन्जॉय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.